रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर चोवीस आणि पंचवीस मे या कालावधीमध्ये जिल्ह्यात मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलं. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर चोवीस आणि पंचवीस मे या कालावधीमध्ये जिल्ह्यात मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलं.